मित्रांनो नमस्कार. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका येत्या काही दिवसात होणार असून लवकरच आचारसंहिताही लागण्याची शक्यता आहे. त्यातच राजकारणातील चढ उताराला चांगलाच वेग आला आहे. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या 10 ते 15 दिवसामध्ये डिक्लेअर होणार आहेत. यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जे काही महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण चालू केलं आहे, इतर पक्षातून आयारामांना त्यांनी संधी दिली, मात्र आता ज्या भारतीय जनता पार्टीवर देवेंद्र फडणवीसांवर ज्यांनी विश्वास ठेवला त्याच पक्षातील नेत्यांना फोडायचे काम हे देवेंद्र फडणवीस करत आहे. त्यातच मित्र पक्षातील असलेले eknath shinde आणि अजित पवारांचा पक्ष त्यांच्याच नेत्यांना आता भारतीय जनता पार्टीत पक्ष खास करून देवेंद्र फडणवीस हे म्हणत आहेत की तुम्ही भाजपामध्ये या, अशी खुली ऑफर देवेंद्र फडणवीस हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधील आमदारांना व eknath shinde यांच्या शिवसेनेतील आमदारांना खुलेआम ऑफर देत आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या या ऑफरमुळे आता eknath shinde सहित अजित पवारांनाही सर्वात मोठा धक्का बसल्याची माहिती समोर येत आहे. फोडा आणि राज्य करा, गरज सरो वैद्य मरो हीच रणनीती आजपर्यंत भारतीय जनता पार्टीची राहिली आहे. पहिले आरोप करायचे, त्यांच्यावर ईडी सीबीआयची भीती दाखवायची आणि पुन्हा त्यांनाच पक्षामध्ये स्थान द्यायचं, अशा घटना अनेक नेत्यांच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये घडल्याचं आपण पाहिलं देखील आहे. याच अनुषंगाने महायुतीचं सरकार एकत्र असताना देवेंद्र फडणवीसांचं फोडाफोडीचं राजकारण थांबायचं नाव घेत नाही आहे. एकीकडे महाविकास आघाडीकडून eknath shinde यांना राज ठाकरे, uddhav thackeray यांचे आव्हान असताना आपलाच मित्र पक्ष म्हणून सगळ्यात ताकदवान असलेला पक्ष भाजपा देखील आपल्याला आव्हान देत असल्याचे आता eknath shinde यांची गोची झाल्याचे दिसून येत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता पाहाव्यास गेलं तर नेत्यांच्या आपल्याच मित्र पक्षातील प्रवेश करताना दिसून येत आहे. त्याचा सर्वाधिक फटका कोणाला बसत असेल तो आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला, आणि त्याच्यापेक्षा जास्त फटका कोणत्या पक्षाला बसत असेल तर तो आहे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला. सोलापूरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबतच eknath shinde यांच्या शिवसेनेला देखील भाजपामध्ये मोठा धक्का देण्यात आला आहे. तर दुसरीकडे पुण्यामध्ये देखील eknath shinde यांच्या शिवसेनेतील दिग्गज नेत्याने एकनाथ शिंदेंना सोडचिठ्ठी दिली आहे. त्यामुळे जो तो उडतोय भाजपामध्ये जातोय, जो तो उडतोय फडणवीसांच्या सागर बंगल्यावर जातोय आणि भाजपामध्ये प्रवेश करतोय. हे असे का होत आहे याचाही प्रश्न आता अनेकांना पडला आहे. त्यामुळे आता कार्यकर्ते देखील संभ्रमात पडले आहेत की आपला नेता नेमका कोणत्या पक्षात आहे, आपण कुठला झेंडा हाती घ्यायचा, आपण काय करायचं, असा संभ्रम आता कार्यकर्त्यांमध्ये होताना दिसून येत आहे. मित्रांनो, सोलापूर मोहोळमधील शिवसेना शिंदे गटाचे नेते नागनाथ क्षीरसागर आणि त्यांचे पुत्र सोमेश क्षीरसागर यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे, ज्यामुळे पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस आणि eknath shinde यांना धक्का दिल्याची माहिती समोर येत आहे. त्या अगोदर देखील सोलापूर जिल्ह्यामध्ये तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत यांनी भाजपामध्ये प्रवेश करून eknath shinde यांना धक्का दिला आहे. मित्रांनो, त्यामुळे येणारी स्थानिक संस्थेची निवडणूक ही रंगतदार तर होणार असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे महायुतीमध्ये आता भाजपासोबत एकनाथ शिंदेची शिवसेना व अजित पवारांची राष्ट्रवादी हे शेवटपर्यंत सोबत राहील की नाही याचीही गॅरंटी आता कोणी देऊ शकत नाही. तर दुसरीकडे ठाकरे बंधूंची झालेली युती ही ठाणे, मुंबई, नाशिक, पुणे, सोलापूर, धाराशिव, संभाजीनगर येथे एकनाथ शिंदेसाठी मोठे आव्हानात्मक ठरणार आहे. मराठी माणसाच्या मताची डिवायडेशन करणे हे आता भाजपाला चांगले जमले आहे. त्यामुळे उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी यांच्या मतावर पुढे जायचं जो भाजपाचा डोळा आहे तो आता कितपत यशस्वी होतो. त्यासोबतच मित्र पक्षातील नेत्यांना फोडून आपल्या पक्षामध्ये प्रवेश देऊन छोटे पक्ष संपवायचं व आपला पक्ष मोठे करायचा असे भाजपाची जी रणनीती आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.